मित्रांनो, बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मित्रांनो, एक न्यूज आलेली आहे मित्रांनो बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर ती न्यूज काय आहे ते आपण डायरेक्टली व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय, बारावीचे हॉल तिकीट सोमवारपासून मिळणार. हे कोणत्या सोमवारपासून मिळणार? प्लस मित्रांनो, इथे एक तुम्ही पाहू शकता, विद्यार्थ्यांकडून शुल्क नाही, राज्य मंडळाचे निर्देश. म्हणजे तुम्हाला कोणत्या सोमवारपासून हॉल तिकीट भेटणार आहेत आणि कोणता शुल्क माफ होणार आहे याची संपूर्ण डिटेल आपण पाहूयात. तर सध्या मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेतल्या जाणाऱ्या बारावीच्या परीक्षेचे हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने येत्या बावीस जानेवारी पासून, म्हणजेच मित्रांनो आजच्यापासून तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विद्यार्थी त्यांच्या कनिष्ठ महाविद्यालयातून राज्य मंडळाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेले हॉल तिकीट प्राप्त करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या महाविद्यालयातून राज्य मंडळाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेले हॉल तिकीट हे प्राप्त करू शकणार आहात. हॉल तिकीटसाठी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेऊ नये असे स्पष्ट निर्देश राज्य मंडळामार्फत देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हॉल तिकीट हे महाविद्यालयामार्फत मिळणार आहे मित्रांनो, पण तिथे तुम्हाला कुठलीही फीस घेतली जाणार नाहीये. राज्य मंडळातर्फे नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च महिन्यात बारावीच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. या परीक्षांसाठी ऑनलाईन हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात आले असल्याचे राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे. ओक यांनी दिलेल्या निर्देशानुसार सर्व विभागीय मंडळाच्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी बारावीच्या परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यायची आहेत. हॉल तिकीटवर मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांचा शिक्का मारून स्वाक्षरी करावी. हॉल तिकिटामध्ये बदल असेल किंवा हॉल तिकीट गहाळ झाल्यास संबंधित उच्च माध्यमिक संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाने पुन्हा हॉल तिकीट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत असा शेरा मारून विद्यार्थ्यांकडे हॉल तिकीट द्यावे, असेही राज्य मंडळाने स्पष्ट केले आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर फर्स्ट टाइम जर हॉल तिकीट घेतला आणि ते गहाळ झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला मित्रांनो दुसरं हॉल तिकीट हे भेटणार आहे, पण त्यावरती शेरा दिला जाणार आहे की द्वितीय प्रत असा शेरा असणार आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.